Navkiran Bhendkhal संघ म्हटला तर आम्ही ठाकूरचा संघ तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु पूर्ण वर्ष आपल्या पायाला मार लागल्यामुळं माघार घेतली होती. हाच तो सिद्धार्थ ठाकूर पुन्हा एकदा मैदानात ऑनलाईन आलाय, जिवंत झालाय गावाच्या नावासाठी. ज्यावेळी गावाच्या नावाची जर्सी परिधान करता तुम्ही गावाचं प्रतिनिधित्व करता. बघूया काय घडतोय. तर उरण तालुक्याची अभेद भिंत अर्थातच आम्ही ठाकूर मैदानात पाहायला मिळेल. आणि निघालाय हर्ष घरत, उगवता सितारा, रेड मशीन Navkiran Bhendkhal संघाची सज्ज झालेली आहे मैदानात झुंज देण्यासाठी पनवेल स्पोर्ट पनवेलच्या प्रांगणात. तर इकडे मयूर कदमची रेड मैदानात. मयूर कदमला अनेक वर्षाचा अनुभव आहे. बघूया आपल्या संघासाठी हा अनुभव पणाला लाभेल का, का नारपोली संघ झुंज देईल आणि बुचकुल्यात पाडील बोकडविरा संघाला. मोठ्या मोठ्या स्पर्धेचं आयोजन याच उरण तालुक्यात झालेलं आहे आणि उरण तालुक्याने raigad जिल्ह्याला मोठे मोठे खेळाडू दिलेले आहेत, हे विसरून जमणार नाही. भेंडखल गावाचे सुपुत्र सन्माननीय सूर्यकांत ठाकूर साहेब अर्थातच शिवछत्रपती पुरस्काराला गवसणी घालणारे व्यक्तिमत्व याच व्यासपीठावर आहेत. खरोखर याच उरण तालुक्याने जिल्ह्याला चांगले सामनाधिकारी दिले, राष्ट्रीय खेळाडू हे विसरून जमणार नाही. हा उरण तालुक्याचा इतिहास आम्ही निश्चित सांगतोय.
नक्कीच आज आपण पाहत आहोत मनसे kabaddi चषक दोन हजार पंचवीस आयोजन ॲडव्होकेट सत्यवान भगत यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय.
तर समुद्राचे पाणी कधी आटणार नाही, फुलांचं सुगंध कधी मिटणार नाही. अहो सात जन्म काय हजार जन्म गेले तरी कबड्डीची हौस कधी फिटणार नाही. अशी kabaddi आहे मित्रांनो. हे जर खेळाडू खेळत असतील ना तर जे आमचे सिनियर खेळाडू आहे ना ते सुद्धा आता मैदानात उतरून मैदानात वादळ निर्माण करण्याची शक्ती सिनियर खेळाडू मध्ये आहे. मैदानाशी प्रामाणिक रेडर बाद होतोय, परंतु मी नक्की सांगेन आम्ही ठाकूरचा खेळ मी पाहिलाय, एक प्रामाणिक खेळाडू मित्र raigad जिल्ह्यात. परंतु जेव्हा उरण तालुक्यात स्पर्धा असते संघ काय येत आहेत, कारण उरण तालुक्यात संघ महाड तालुका असू द्या, अलिबाग तालुका असू द्या, सुधागड पेण तालुका, सर्वीकडे खेळायला जातात. तो म्हणजे Navkiran Bhendkhal. संयमी आहे, पंचांनी दिलेले निर्णय उरण तालुका केव्हाही ऍक्सेप्ट करतो, स्वीकार करतो. तसाच मी नक्कीच नाव घेईन भारत पाटील, अर्थातच गणेश क्लब उरण संघाचा ढाण्यावा.
भारत पाटीलचा इतिहास आहे या रायगडमध्ये एका चढाई सात प्लस दोन नऊ गुण मिळवणारा खेळाडू हा उरण तालुक्याचा आहे. याचा आम्हाला अभिमान असला हवा खरोखर. आता मात्र सिद्धार्थ ठाकूर गेल्या वर्षीच्या हंगामात धुमाकूल घातलेला, पायाला जबरी मार लागला होता, परंतु वाघ जरी जखमी झाला तरी तो माघार घेत नाही. समुद्र शांत आहे तर कोणी समुद्रात पोहावं, कोणी उड्या मारावं किंवा मासे पकडावे, परंतु समुद्र शांत आहे तेव्हा समुद्राला सुनामी आली ना, मोठी मोठी जहाज पाण्याखाली जातात. अरे वाघ दोन दिवस जंगलाच्या बाहेर आला नाही म्हणून वाघाचा दरारा कमी होणार आहे का? बिलकुल नाही. वाघ तो वाघच आणि भडकला तर रागच. असा सिद्धार्थ ठाकूर पुन्हा एकदा मैदानात कमालीचा संघर्ष करण्यासाठी येतोय. सामना होईल चुरशीचा, नाद कबड्डीचा तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळेल. जबरदस्त चुरस मैदानात झाली आहे. uran uran असा हा सामना क्रीडांगण नंबर एक वर झुंज देतोय panvel विरुद्ध उरण तालुका क्रीडांगण नंबर दोन वर. खरोखर आभारी आहोत. आमच्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं सन्माननीय आदरणीय
काय गरज होती?
रुपये. स्वतः कधी ठरवू नका, गावाने तुम्हाला संधी दिली त्या संधीचं सोनं करा. आयुष्यात कधीच गर्व करू नका, त्या पक्षांना विचारा मित्रांनो, आकाशात निवारा नाही. ओ हो, कमालीचा संघर्ष, एका चढाईत घमासान घातला असता मात्र मध्य रेषा भेदना निघाला होता. बघतोयस काय राघानं चढाई केले नवकिरण भेंडखलच्या वाघानं, मात्र क्षेत्ररक्षण झालं. इकडे हाहाकार करतोय अर्थातच गणेश क्लब बोकर विरार उरण. आता मात्र रसिकांचा पैसा वसूल झालेला आहे.
चार दोन चार दोन.
होईल सामना तुमच्या मनासारखा होईल, कारण दोन्ही संघ माघार घेणार नाही. Navkiran Bhendkhal संघ सुरुवातीला कोसलतो, नंतर उसलतो. raigad जिल्ह्यात खरोखर धुमाकूल घातलेला हाच तो अमित ठाकूरचा संघ पाहायला मिळतोय. अमित ठाकूर ही सुद्धा अभेद भिंत आहे. भल्या भल्या खेळाडूंना थांबवण्याची ताकद या खेळाडूमध्ये आहे. बघूया संघासाठी काय करेल. तर विश्व विजयाचे गीत गरजू दे उठी, उठ रे मराठ्या. आयोजित मनसे कबड मनसे kabaddi चषक दोन हजार पंचवीस.
लाजवाब ही स्पर्धा. रोख रक्कम चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपये. आतापर्यंत या हंगामातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून या स्पर्धेला मान दिला जाईल. अशी ही स्पर्धा या उरण तालुक्यातील खोपटे गावात आपणास पाहायला मिळते. हो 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 आनंदाचा गजर झाला, टाळ्यांचा पाऊस पडतोय, शिट्ट्यांचा कल्लोल होईल.
कमी झाली हे आज बाहेर कळणार डायरेक्ट आत घुसते.
Navkiran Bhendkhal संघात Navkiran Bhendkhal तर दुसरीकडे गणेश क्लब बोकडवी मयूर पाटील एक चांगला खेळाडू तयार झालेला.
दोन पकडे डायरेक्ट आत जातोय. त्याला पाय
हर्षल खरं हा वेग आहे भेंडखल गावाचा, हा वेग आहे उद्याचा भविष्याचा उदयोन्मुख खेळाडू आहे. चला चला, काही दिवसात मारला तर देईन हा आंतरराष्ट्रीय प्रश्न होणार.
हे चौरा नाही काही हात चोरी नाही.
जबरदस्त खेळी मैदानात पाहायला मिळतोय.
अरे हात चोर
चला जयंत तयारीत राहा. क्रीडांगण नंबर एक वर श्री गणेश दिवला तांबादेवी डोंगरी, तर क्रीडांगण नंबर दोन वर शिवशंभो पाटणेश्वर श्रीराम गड. जयंत तयारीत राहायचं. पुढच्या फेरीचे सामने तुम्हाला पाहायला मिळत असताना मजा येईल. दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या फेरीचे दोन्ही सामने आपण पाहत आहे. बत्तीस मधून सोळा मध्ये आपला प्रवेश झालेला आहे. सोळा मधून आठ नंतर सेमी फायनलच्या लढती पाहायला मिळतील.
पाच पाच
मैदान क्रमांक
अंबादेवी डोंगरी जय तयारीत. हर्ष घरत याला थांबवला जाईल का मैदानात? डिफेंडरचा निघतोय फेस, रेडर ओलांडतोय मध्य लाईनची रेष. मित्रांनो मैदानात जबरदस्त खेळी, वादळी खेळी करतोय आज मैदानात. वेल बदलायला वेळ लागत नाही मित्रांनो.
प्रॅक्टिस नाही करत.
ज्याची वेल चांगली त्याचा खेळ चांगला हे कधीच विसरू नका.
एकटा नित्य असतोय.
अनेक वर्षाचा अनुभव, चालाला राग तोच kabaddi चा वाघ. मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या नादात लढाई करतोय.
अरे नित्य, अरे काय करत चाललाय तो? पाच पाच होती, सहा पाच झाली.
मध्यांतर झाला आहे या ठिकाणी.
क्रीडांगण नंबर दोन वर शिवशंभो पाटीश्वर श्रीराम गडप.
Second round direct second round संघ आलं नाही. या चव्वेचाळीस हजार असून समजत नाही यार.
आपले काही नाही.
तर स्वप्न आई वडिलांची, जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा, नाद नाद कबड्डीचा. मित्रांनो, ज्याला हा नाद लागला ना मित्रांनो, कुठेही स्पर्धा असो त्या ठिकाणी पोचण्याची आपली तयारी असते. असा हा kabaddi आहे. ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून अनेक जण सकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत पाहत असतात. हो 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 हो, कमाल कमाल, झिंगाट भुंगाट आहे. परंतु एक आट मात्र नक्की घातले, जो झिजेल तोच चमकेल. तर चमकायचं आहे तर तुम्हाला मेहनत करावी लागेल. पुन्हा एकदा सिद्धार्थ ठाकूर. अरे शांत बसलेल्या वाघाला दुबला समजू नका, फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. असा सिद्धार्थ ठाकूर सुपर टॅकल करू शकतोय, मात्र माघार आहे. अमित ठाकूर हा स्फोटक आहे, सुतली बार आहे, वाजला तरी दहशत आणि नाही वाजला तरी दहशत, परंतु अमित ठाकूरचा खेळ आम्हाला पाहायचा आहे याच मैदानावर. इकडे बघा काय आवाज आहे कबड्डीचा नाद. गणेश क्लब बोकडविरा विरुद्ध नारपोली हा सामना. कमालीचा संघर्ष करतोय. युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह आहे. वर्ल्ड टेनिस वर तुम्ही पाहू शकताय. मात्र दोन गुण, गुणांचा बांध फोडला आहे आज तो हर्षल खरत. जबरदस्त खेळी आज केलेली आहे. क्रीडांगण नंबर दोन वर कमालीचा संघर्ष, रोखला गेलाय वारू. काय म्हणावं या खेळीला. मध्यरेषा भेटत असताना उचल बांगडी केली आणि मात्र उडवलाय अर्थातच रेडरला. जबरदस्त खेळी. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ आणि मैदानावर झाली रेडरची डिफेंडरला भेट.
पूर्ण टाइम दे, पूर्ण टाइम.
असा हा सामना रसिकांना आनंद देतोय, पैसा वसूल होतोय. क्रीडांगण नंबर एक वर, तर क्रीडांगण नंबर दोन वर सुद्धा सामना होतोय.
त्याच हो.
अभी तो झांकी है, पूरा खेल बाकी है.
आता झाली.
डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. हो हो, गजर गजर गजर, हरिनामाचा गजर झाला. पुन्हा एकदा रोखला गेला वारू.
अरे माय तरी नुसतं
गुणफलक आम्हाला दिसत नाही आहे, अनेकांचे कॉल येत आहेत, परंतु प्रयत्न करूया आपण अपडेट द्यायचं, कारण कोण आहे आघाडीवर आणि कोण आहे पिछाडीवर आम्हाला सुद्धा कळत नाहीये. कॅमेरामॅन मध्ये मध्ये स्कोर बोर्डवर सुद्धा अपडेट देत चला, जेणेकरून आमचा रसिक मायबाप प्रेक्षक जो युट्यूबच्या माध्यमातून स्पर्धा पाहतोय त्याला सुद्धा आनंद घेता येईल. प्रेक्षक राजा माझा रसिक मायबाप, धन्यवाद. Do or die, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचं सुरू. आता मात्र मारायचं नाही, फक्त लढ- लढायचं. जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. मित्रांनो, आपण इतिहास वाचायला नाही तर इतिहास रचायला जन्माला आलेलो हे विसरू नका. इतिहास बदलवण्याची ताकद असणाऱ्या आणि भूगोलाला सुद्धा बदलून टाकण्याची क्षमता असणाऱ्या आणि धमक असणाऱ्या या खेळाडूला माझा सलाम आहे. जबरदस्त सामना पाहतोय.
बाहेर खेळते खेळते का नाही बाहेर?
आयोजकांचा धन्यवाद देईन खरोखर ऍडव्होकेट सत्यवानजी भगत साहेब, कॅमेरामॅन किंवा युट्यूब वाले आपण सन्माननीय आयोजकांशी संपर्क साधायचा.
सामन्यामध्ये रंगत पाहायला मिळतोय.
पुत्र आहेत ज्यांनी कबड्डीसाठी स्वतःला झोकून दिला असं बी एन टाकी सर, आणि खरोखर बी एन टायगर्स या व्यावसायिक संघाचे संघ मालक सर्वे सर्वा जी लीग झाली त्या लीग मध्ये विजयाचा शंखनाद याच साहेबांनी यांच्या संघाने केला होता. kabaddi जगली आणि कबड्डीसाठी स्वतःला झोकून दिलं याच गावातील सर्व खेळाडू, अर्थातच बी एन टाकी सर,
चारशे
ज्ञानेश्वर भोईर, श्याम भोईर ही नावं घेतली का खरोखर तुमच्या खेळाची पोचपावती तुम्हाला दिली जाते, कारण तुम्ही kabaddi खेळलेली आहात हे आमच्या नवयुवकांना सुद्धा समजू दे, कारण ही kabaddi आहे. कारण खरोखर यांनी याच गावात कबड्डीची गंगा हाणली असं म्हटलं तरी चालेल. खरोखर हे कबड्डीसाठी खेळलेले खेळाडू आहेत, खरोखर त्यांच्या सुद्धा धमन्यातील रक्त अजून सलसलत असेल हे आम्ही निश्चितच सांगतोय, कारण सलसल ते रक्त शिवबाचे भक्त कपाली भगवाटीला, आलाल वादल कोणी आडवी या वादला, अरे आलाच कोणी अडवायला तर वाजू त्याचा खुलखुला, नाद करायचा नाही, आमचा नादच खुला, छाती ठोकून सांगतोय जगाला शिवबाचा मावला. तर या महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणार हा मराठमोठ्यांचा रांगडा खेळ, खेळ kabaddi. ज्याची मजबूत हड्डी तोच खेळ खेळ kabaddi, असा हा रणसंग्राम.
नक्कीच या दरम्यान स्टेप आर्ट कोरिओग्राफर सन्माननीय पप्पू सूर्यराव यांचं आगमन झालेलं आहे. मी विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. स्टेप आर्ट डान्सचे कोरिओग्राफर पप्पू सूर्यराव सर, आपल्यास विनंती आहे आपण या.
केलाय केलाय रसिकांच्या मन. भेंडखल सतरा, panvel sports Panvel दहा अशी आघाडी. ही आघाडी मोडत काढेल का panvel संघ की या आघाडीवर आणखी आघाडी घेत जाईल? अकरा सतरा. हर्ष घरत अनस्टॉपेबल.
एकोणीसव्या वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नऊ मार्च. खरं तर या ठिकाणी कबड्डीचा थरार आपल्याला पाहायला मिळतो. ॲडव्होकेट सत्यवान भगत आणि मनसे यांच्या माध्यमातून खोपटा नगरीमध्ये स्पर्धेचं एक देखणं असं दैदिप्यमान सोहळा पाहायला मिळतोय. अनेक रसिक प्रेक्षक या कबड्डीचा आस्वाद घेत आहेत. त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक.
आघाडी निश्चितच आहे भेंडखल संघाकडं, परंतु ही आघाडी मोडून काढेल का panvel sports Panvel? ओ हो हो.
या दरम्यान उचेडे संघाचे कोच आदरणीय सुजित म्हात्रे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. या आपण व्यासपीठावरती आपलं देखील मनपूर्वक स्वागत. दरम्यानच्या कालामध्ये पाहत आहोत सामन्याचा एक थरार आपल्याला पाहायला मिळतोय, कबड्डीचा थरार.
गणेश क्लब गणेश दिवला विरुद्ध अंबादेवी डोंगरी क्रीडांगण नंबर एक वर आपणास अंतिम पुकार आपण स्वागत करू. चला तर शिवशंभो पाटणेश्वर श्रीराम गडप आपण क्रीडांगण नंबर दोन वर खेळणार आहात. तेवीस तर panvel sports Panvel अकरा असा गुणफलक रसिकांच्या माहितीसाठी. अशा तऱ्हेने फायनल व्हिसल झाली आणि अर्थातच तिसऱ्या राऊंड साठी सज्ज झालेला आहे Navkiran Bhendkhal. अभिनंदन. क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी जाईल अर्थातच Navkiran Bhendkhal शुभेच्छा आहेत. चला गणेश दिव.